वाव, हीच खासियत आहे इकडची मंडळी, कारण की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ना दुकानात खूप जास्त महाग मिळतात आणि या स्ट्रीटवर तुम्हाला अगदी अर्ध्या भावात ह्या सगळ्या वस्तू मिळतात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी बांद्रा वेस्टला आलेली आहे आणि बांद्रा वेस्टला हिल रोडला मी आहे आणि हिल रोडला ना सगळ्यात स्वस्त मस्त दरात ख्रिसमस डेकोरेशनचं सगळं साहित्य मिळतं. स्वस्त मस्त दरातच मिळतं इकडचं साहित्य, म्हणून म्हटलं हे सगळं साहित्य आलेलं आहे मार्केटमध्ये आणि हे सगळं तुम्हाला मला दाखवायचं आहे म्हणून मी आली आहे हिल रोडला. तर हिल रोडला कुठे आली आहे तर हिल रोडला क्रिसमस डेकोरेशनचं साहित्य हे खूप फेमस आहे, इकडे स्वस्त दरात मिळतं, हे फेमस आहे. त्याच्यामुळे तुम्ही हिल रोडला आलात ना की माझ्या लेफ्ट हँड साईडला एक बालाजी म्हणून एक हॉटेल आहे, बालाजी प्युअर व्हेज असं हॉटेल आहे आणि त्याच्या लेफ्ट हँड साईडला ही सगळी लेन सुरू होते. जवळच बांद्रा मेडिकल सुद्धा आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बांद्रा मेडिकलच्या इथे आलात तर तुमच्या लगेच लक्षात येईल की कुठे आहे, हे रस्त्यावरच आहे, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला शोधायलाही लागणार नाही. आपण जाऊयात आणि ती सगळी दुकानं बघूयात आज आणि सगळ्या दुकानात काय काय प्राइस रेंजला तुम्हाला हे सगळं साहित्य मिळते हे सगळं बघूयात. आपण जाऊयात आणि सगळी शॉपिंग सुरू करूयात. चला तर आता माझ्या मागेच हे जे शॉप आहे, आपण पहिलं इथे जाऊया आणि इकडचं सगळं साहित्य बघूया की किती स्वस्त आणि मस्त आहे, काय काय आहे त्यांच्याकडे. सगळ्यात आधी इकडेच सुंदर असे क्रिसमस ट्री आहेत. हॅलो, लोकमत सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशनचं साहित्य मला इथे दिसतंय. काय काय मार्केटमध्ये यावेळी नवीन आलंय आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राईस आहे हजार रुपये, दोन हजार, तीन हजार असे. आणि ट्री जसे ट्री घेणार दोन फूट, तीन फूट, चार फूट, पाच फूट.
स्टार्टिंग प्राइस फक्त हा
म्हणजे कसं आहे, क्रिसमस ट्रीचं असं आहे की तुम्ही घेण्यावरती आहे.
हा
व एका एका एक फुटापासून दहा फुटापत्र आहेत आमच्याकडे.
क्रिसमस ट्री फक्त, पण तुमच्याकडचं डेकोरेशनचं काय साहित्य आहे तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस?
आणि बाकी डेकोरेशन जे आहे, जे क्रिसमस लागतं ते आमच्याकडे दहा रुपयापासनं दहा रुपयापासून पाचशे रुपयापत्र, सातशे रुपयापत्र, हजार रुपयापत्र डेकोरेशन मिळतं आमच्याकडे.
दहा रुपयापासून. बरं मला सांगा, हा सांता क्लॉज खूप सांता खूप क्यूट आहे, ह्याची काय प्राइस आहे?
हा दोन हजार पाचशेला भेटतो.
पण फिक्स रेंज आहे की थोडं आम्हाला डिस्काउंट वगैरे?
हा हा फिक्स रेंज आहे. डिस्काउंट करून देतो आम्ही थोडं कस्टमरला.
बरं, तरी किती द्याल डिस्काउंट?
तेच की आपलं
मिक्समध्ये कधी कमी जास्त होऊ शकतं.
कमी जास्त करून देतोच आम्ही, दोनशे चारशे रुपये कमी करून देतो आम्ही असं.
आता ॲडजस्टमेंट करतो मॅडम.
वा, दोनशे चारशे रुपयाचा तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. आता आपण इकडे बघूयात आतमध्ये की काय काय छान छान व्हरायटीचं त्यांच्याकडे आहे. हे काय आहे?
ते हाताचे हे आहे बँड हे या पन्नास रुपयाला एक आहे.
बँड आहेत का? हे कितीला मिळतात? पन्नास रुपयाला एक आहे. आणि हे स्टार पन्नास रुपयाला.
स्टार हा पन्नास रुपयाचा आहे.
हे सगळे क्रिसमस ट्री सजवण्यासाठी हो ना?
क्रिसमस ट्रीचं सजवण्यासाठी हे डेकोरेशनच आहे.
आणि हे पण सगळं क्रिसमस सजवण्या ट्री सजवण्यासाठी.
हो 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 हा हा बो पन्नास रुपये पन्नास रुपये
याची काय प्राइस आहे? पन्नास पन्नास रुपयाला तुम्हाला हे सगळं मिळणार आहे.
हो. हे पन्नास रुपयाचं आहे, पन्नास रुपयाचाच आहे.
आणि हे कितीला आहे? हे पण पन्नास रुपये. म्हणजे हे बघू शकतो सांता किती क्यूट आहेत. हे तुम्ही क्रिसमस ट्री सजवण्यासाठी वापरू शकता. याचबरोबर बेल्स आहेत खूप सारे, याचबरोबर असे डेकोरेटिव्ह हे पण आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेवन्टी रुपीजचा आहे.
सत्तर रुपये. आणि सत्तर रुपयात तुम्हाला हे एवढे सगळे पीस मिळणार आहे.
तुम्हाला हेही माहिती असेल, जर तुम्ही दुकानात गेलात तर दुकानात तुम्हाला ह्याच्या चौपट भावात हे सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हे असेच प्रोडक्ट तुम्हाला, हे पॉकेट तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयाला दुकानात मिळतं, पण ह्या स्ट्रीटवर तुम्हाला हे सगळं सत्तर ते पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे. याचबरोबर आपण हे बॉल्स बघूया. हे लाइटिंग आहे का?
हे लाईट लाईट हे आपल्याला वन फिफ्टीला येते.
कितीला हे? One fifty. आणि आपण वर बघितलं ना तर हे सगळ्या बेल्स, ह्या सगळ्या रिंग आहेत ज्या आपण क्रिसमस ट्री सजवायला वापरू शकतो. ह्याचबरोबर हे खूप सुंदर आहे. याची काय याची काय प्राइस आहे?
हा आपल्याला येतो थ्री फिफ्टीला, थ्री फिफ्टीला.
किती? Three fifty.
हां, हा बी साडेतीनशे रुपये.
वाव. आणि हे सॉक्स आहे ना? हा,
हां, थ्री फिफ्टी.
चेरी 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 भेटणार तुम्हाला.
हे सगळं चेरी वगैरे सुद्धा आहेत. याचबरोबर हे खूप क्यूट असे हेअरबँड आहेत. मी लावून बघते किती क्यूट आहे, आपण बघू शकतो हा हेअरबँड.
हेअर हेअर बँड भेटणार. ट्री ड्रॉप, मोठे ट्री ड्रॉप, तर ट्री ड्रॉप म्हणजे कलर आहे मध्ये कलर आहे.
याची काय प्राइस आहे?
सा सेवन्टी रुपीज भेटतात. Seventy rupees, fifty rupees, hundred rupees असे म्हणजे रेंजवरती डिपेंड आहे मॅडम.
ओके. आणि हे सगळे गॉगल्स कितीला आहेत?
बरोबर, शंभर रुपयाला भेटतात, साठ रुपयाला भेटतात, ऐंशी रुपयाला भेटतात, जसे भेटतात तसे तुम्हाला भेटतात.
किती क्यूट गॉगल आहे, आपण बघू शकतो की किती सुंदर असा गॉगल आहे हा. आणि ह्याची किंमत फक्त सत्तर रुपये,
हंड्रेड रुपीज जाते.
शंभर रुपये. हम्म, वा, ये देखो किती मस्त वाटतोय ना, एकदम भारी आहे.
चेरी चेरी असतात, सिंगल चेरी अशा ते थर्टी रुपीज इच पॅकेज, म्हणजे म्हणजे इच इच भेटतात ते.
हो, हे कितीला आहे? तीस रुपये.
हां, तीस रुपयाला भेटणार एक.
ओके. आणि क्रिसमस ट्री हे कितीला आहे सजवलेलं रेडीमेड?
ते हा, ते थाउजंड रुपीजला भेटणार. थाउजंड रुपीज, हा, एक हजार रुपयाला भेटणार तुम्हाला.
एक हजार रुपये. एक हजार रुपये. ओके. आणि ह्या ज्या छोटे छोटे हे जे हे आहेत
म्हणजे डिपेंड आहे, one fifty, two hundred, two fifty असं. म्हणजे छोटे छोटे बॉल्स, मोठे मोठे असे मोठे बॉल, मीडियम बॉल, मोठे मोठे घेतले तर मोठे मोठे असं बॉक्स, डेकोरेशन मोठे बॉक्स घेतले तर त्याचे थ्री फिफ्टी, थ्री हंड्रेड असे भेटणार, फाय हंड्रेड.
छोटे छोटे. ओके ओके. आणि हे सगळे स्नोमॅन वगैरे
स्नो मॅच आहे hundred fifty, one fifty range आहे.
hundred one fifty. Okay,
असे मोठे बॉल घेतले पण four hundred, three hundred, three hundred.
four hundred. So हे सगळं साहित्य किती स्वस्त मिळतं आपण बघतोय ना हे स्ट्रीट.
असे.
सो तर हे खूप सुंदर असं इकडे आहेत. आपण पुढच्या दुकानात सुद्धा जाणार आहोत. आणि आपण बघितलं ना तरी सगळ्यात महत्वाचं इकडचं काय आहे माहिती आहे का, तर तुम्हाला स्वस्त रेंजमध्ये मिळत आहे. जर तुमची बार्गनिंग स्किल चांगली असेल ना तर तुम्हाला इथे खूप सुंदर आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये अजून मिळणार आहे. तुम्हाला बार्गनिंग करता आलं पाहिजे. ते इथे पण बघूयात आपण किती छान सगळं असं डेकोरेटिव्ह केलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. मला हे खूप आवडलेलं आहे यांच्याकडचं. कितीला आहे? दोनशे रुपये. वाव, फक्त दोनशे रुपयाला आहे हे. आणि मला जर हा मिक्स आपण जर तुम्हाला असं वेगळं वेगळं घ्यायचं नसेल काही क्रिसमस ट्री सजवण्यासाठी आणि फक्त असं मिक्स घ्यायचं असेल, असं दोन बॉक्स तुम्ही घेतलात तरी सुद्धा तुम्हाला हे मस्त मिळणार, मस्त पडेल. हे किती रुपये? तीनशे पन्नास. हे तीनशे पन्नास रुपयाला हा मिक्स बॉक्स आहे. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे मला हे आवडलंय ते क्रिसमस ट्री. अजून हे खूप सुंदर आहे. याची दीडशे रुपये. वाव, दीडशे रुपये. आणि वाव, हे आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. याची काय किंमत आहे?
दोनशे. तर याचबरोबर अजून इथे बरेच आयटम्स आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर इथे आयटम्स आहेत. हे सगळं तुम्ही क्रिसमस ट्री सजवण्यासाठी वापरू शकता. हे पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हे पण तुम्ही क्रिसमस ट्री सजवण्यासाठी वापरू शकता. याची काय किंमत आहे? दोनशे रुपये. वाव, हीच खासियत आहे इकडची मंडळी, कारण की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ना दुकानात खूप जास्त महाग मिळतात आणि या स्ट्रीटवर तुम्हाला अगदी अर्ध्या भावात ह्या सगळ्या वस्तू मिळतात. आणि इथे खरंच खूप स्वस्त चीप रेटमध्ये सगळं तुम्हाला मिळून जाईल. अ, ह्या सगळ्याची किंमत तुम्हाला दुकानात चारशे पाचशे रुपयांनी जास्त मिळते आणि इकडे त्याचीच किंमत ती तुम्हाला पन्नास वीस रुपये, सत्तर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये ह्या रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं साहित्य मिळतं. आता ह्या रिंग बघूयात आपण किती सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे? पन्नास रुपये. तुमच्याकडच्या प्रोडक्टची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
पन्नास रुपयाचं स्टार्ट आहे ते दोन हजार तीन हजारचं आहे.
दोन हजार तीन हजार पर्यंत तुमच्याकडे आहे. याचबरोबर आता आपण एक पॅन शॉर्ट मध्ये बघूयात की किती सुंदर यांच्याकडचं साहित्य आहे. हे सगळं साहित्य तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर साहित्य आहे. जर तुम्हाला असं काही अ, असे सांता क्लॉज हवे असतील, छोटे छोटे असे सांता क्लॉज हवे असतील, छोटे स्नोमॅन हवे असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला मेरी क्रिसमसचा बॅनर हवा असेल असा तर तो सुद्धा तुम्हाला मिळू शकतो असा. याची काय प्राइस आहे? शंभर रुपये. किती बजेटमध्ये आहे तुम्ही बघू शकतात की किती स्वस्त मस्त रेंज आहे. ही सगळी लेन एवढी सुंदर आहे ना. आणि आता क्रिसमसचे वाईब्स सुरू झालेले आहेत. डिसेंबर म्हटला की थंडीचा महिना सुरू होतो आणि थंडी असली की क्रिसमसच्या वाईब्स यायला सुरू होतात. तर अ, इथे आपण बघितलं तर किती सुंदर सगळं सेम तसंच आपण बघू शकतो की किती छान छान गोष्टी आहेत इथे. आणि वाव, आपण हा सांता क्लॉज बघूया किती सुंदर आहे. आणि अ, याची किंमत सुद्धा बजेट फ्रेंडली आहे सगळी. हे सुंदर सगळं दोनशे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. सगळं पन्नास रुपये, दोनशे रुपये, दीडशे रुपये या प्राइस रेंजमध्ये आपण एक पूर्ण असं बघितलं ना पॅन शॉर्टमध्ये तर तुम्हाला कळेल की किती सुंदर सुंदर गोष्टी यांच्याकडे आहेत. सगळं डेकोरेशनसाठी आलेलं आहे. मार्केट बहरलेलं आहे डेकोरेशननी, डेकोरेशनच्या साहित्याने आणि एवढं सुंदर गोष्टी आहेत. जर तुम्हाला अशा बेल्स हव्या असतील तर ह्या बेल्स सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर असे क्रिसमस ट्रीचे असे अ, स- क्रिसमस ट्री सजवायला जर ह्या अशा सगळ्या गोष्टी हव्या असतील ना तर त्या सुद्धा. आणि मागे जर तुम्ही बघितलात ना त्याच्या इथे तर तुम्हाला सगळे असे स्टिकर दिसतात. क्रिसमस अ, क्रिसमसचे सगळे स्टिकर्स आहेत इथे. त्याचबरोबर हे सगळं ट्री सजवण्यासाठी आहे, घर सजवण्यासाठी आहे. तुम्हाला हे सगळं साहित्य स्वस्त मस्त दरात मिळणार आहे. पुढेही आहे अजून बरेच दुकान, पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर हिल रोडला यायचं आहे, बांद्रा वेस्टला. हिल रोडला तुम्ही आलात की तुम्हाला बांद्रा जे मेडिकल आहे, बांद्रा मेडिकल, तिथे तुम्हाला यायचं आहे.
राईट हँड साईडला सेल सिटी नावाचं एक दुकान आहे फो मोबाईलचं आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला ही सगळी लेन आहे. खूप सुंदर व्हरायटीचं साहित्य तुम्हाला इथे मिळून जाईल, स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळून जाईल. नक्की या, व्हिजिट करा आणि नक्की खरेदी करा. फक्त दहा रुपयांपासून इकडचं साहित्य आहे, त्याच्यामुळे इकडे खरेदी करायला अजिबात विसरू नका. व्हिजिट करा, भरपूर सारी शॉपिंग करा. Thank you so much. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.